नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनल आहात. प्रश्न आहे, दर साल दर शेकडा चार रुपये दराने सात हजार तीनशे रुपयेचे वीस दिवसाचे सरळ व्याज किती आहे? वीस दिवसाचे सरळ व्याज किती आहे असा प्रश्न आहे. आता आपल्याला वर्षामध्ये आल्यानंतरच कळतं, पण दिवसामध्ये जर व्याज काढायचं असेल तर कशा पद्धतीने आपण काढू शकतो हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर त्या संदर्भात आपण इथं थोडंसं छोटं आहे, समजलं तर आपल्याला चांगलं जाईल, पण अडचण अशी असते की आपण दरवर्षामध्ये काढलेलं असते म्हणून थोडंसं जड जाते. बघा, व्याज कसं आहे, सरळ व्याज आहे, त्याच्यामुळं सरळ व्याजाचं सूत्र, सरळ व्याज सोपं आहे, जास्त काय नाही अवघड. सरळ व्याज मुद्दल गुणिले दर गुणिले वर्ष म्हणजे काळ <coughs> भागिले शंभर, हे आपण सूत्र ठेवलं असं. हे सूत्र माहिती आहे का नाही आपल्याला? हे आपण असं सूत्र ठेवलं. आता मुद्दल किती आहे आपलं? सात हजार तीनशे रुपये मुद्दल आहे. दर किती आहे? चार रुपये आहे. दिवस किती आहेत? दोनशे दिवस आहेत. इथपर्यंत रेष वाढतो आणि ह्याच्या खाल्लं जे शंभर आहे इथं शंभर लिहितो अगोदर. आता आपण ह्या दोनशे दिवसाच बघू. आपण जर एक वर्ष असतं आपण एक टाकलं असतं का नाही, तर हे दिवस आहेत का नाही, एका वर्षातले दिवस तुम्ही त्याला <clears throat> खाल्ल्या. किती दिवस आहे? तीनशे पासष्ट दिवस एका वर्षातले आहेत. हे वर्षातील दिवस आहेत. आपण कधीही दिवसामध्ये आलं तर असं लिहा, महिन्यामध्ये आलं तर महिने खाल्ल्या, फक्त महिन्याचं काढायचं असेल, समजा दोन महिन्याचं व्याज काढायचं असेल दोन छेद बारा लिहा असं. ह्या ही कधी लिहायची आपला, महिने जर असेल तर असं लिहा, महिने असेल तर, जर दिवस असेल तर सरळ असं लिहा. आता या पद्धतीत जर आपण ह्याला क्लोज केलं तर लक्षात येईल तुम्हाला. बघा, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, असं आपण त्याला क्लिअरली समजवू शकतो. आता काय करा, पाच न भागाला पाच सत्त पस्तीस उरला एक, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, हे शून्य आपण वर घेतलं. आता काय दिसतंय,
हे त्र्याहत्तर कटलं आणि हे त्र्याहत्तर कटलं.
उरलं किती आपल्याकडं? चार गुणिले चाळीस, चार गुणिले चाळीस हे या ठिकाणी आलं. आता ह्या दोघांचा गुणाकार करा, चार चोक सोळा, हे शून्य आलं. हे काय आलं आपल्याकडं? सरळ व्याज. या पद्धतीनं आपण काढू शकतो. सोपी पद्धत आहे, फक्त दिवसाचं काय गणित आहे ते एवढं गणित आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, बाकी सगळं सोपं आहे.